मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार हा अखेर रविवारी पार पडला. या मंत्रिमंडळ विस्तारात काहींना नारळ देण्यात आलं आणि काही विशेष लोकांना पुष्पगुच्छ देऊन मंत्रिपदी स्थान देण्यात आलं. यानंतर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भूकंप सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. एकूण महायुतीच्या मंत्रिमंडळात सर्वाधिक जागा या भाजपला आहे आणि सर्वात कमी जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नाराजी नाट्य उफाळून आलं आहे. कारण अजित पवार यांच्या मंत्रिमंडळात दिग्गजांना डच्चू देण्यात आला असून त्यात राष्ट्रवादीतील मोठा चेहरा आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं आहे. यावरूनच आता छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेत थेट पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या दोन दिवसांपासून छगन भुजबळ पक्ष सोडून जाणार का? छगन भुजबळ यांना डावलण्यामागची कारणं काय? छगन भुजबळ यांची आणखी कुठल्या मोठ्या पदावर वर्णी लागणार का? फक्त याच मुद्द्यांवर तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र यामागचं सत्य काय? चर्चा आहेत की छगन भुजबळ अजित पवारांची साथ सोडणार, यात किती तथ्य आहे? फक्त मंत्रिपद नाही म्हणून छगन भुजबळ असा निर्णय घेऊ शकतात? हेच अंतर्गत राजकारण आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, जहा नहीं चैना वहा नहीं रहना हे वाक्य आहे मंत्रिपदावरून राष्ट्रवादीचे नाराज आमदार छगन भुजबळ यांचं. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडणं साहजिक आहे. यानंतर छगन भुजबळ पक्ष सोडू शकतात असंही बोललं जात आहे. मात्र असं खरंच होईल का? तर यासाठी त्यांना का डावललं यामागची कारणं समजून घ्यावी लागतात. यातलं पहिलं कारण म्हणजे अर्थातच मराठा आरक्षणावरून पेटलेलं रान आणि त्यामुळं झालेली महायुतीची अडचण. छगन भुजबळ हे ओबीसी प्रवर्गाच्या पाठीमागं उभे राहिले हे त्यांचं कर्तव्य, चूक की बरोबर यापेक्षा मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ यांनी घेतलेली आक्रमक भूमिका ही महायुतीसाठी अडचणीची ठरत होती. एकीकडे सरकारमध्ये मंत्री असताना भुजबळ सातत्यानं मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल करत होते, मोठमोठी आंदोलनं छेडत होते. त्यामुळं एक प्रकारे सरकारच्या भूमिकेला भुजबळ आव्हान देताना दिसत होते. या मुद्द्यावरून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस दोन्ही नेते त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. तसंच मराठा समाजाचा रोष ओढवू नये म्हणून महायुतीनं ही सावध भूमिका घेतल्याची चर्चा सध्या सर्वत्र आहे. यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण समोर येतं, ते म्हणजे महायुतीत राहून छगन भुजबळ यांनी घेतलेली महायुतीच्या विरोधातील भूमिका. मुद्दा याच विधानसभेतला आहे. तीन पक्ष एकत्र आल्यामुळं विद्यमान आमदारांना संधी असा नियम तिन्ही पक्षांनी ठरवला होता. त्यानुसारच निवडणुका पार पडल्या. याच विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला. मात्र दुसरीकडे त्यांनी आपले पुतणे समीर भुजबळ यांनी केलेल्या बंडखोरीला त्यांनी छुपं समर्थन दिलं आणि महायुतीच्या सुहास कांदेंच्या विरोधातच भूमिका घेतली. यावरून त्यांनी युती धर्म पाळत नसल्याचं बोललं जात आहे. यावरून देखील महायुतीतील नेते नाराज असल्याचं मानलं जात आहे. याही पलीकडे जाऊन तिसरं आणि एक रास्त कारण म्हणजे नव्या चेहऱ्यांना संधी. आता छगन भुजबळ हे ज्येष्ठ तसंच दिग्गज नेते आहेत. मात्र नव्या आमदारांना संधी द्यायची असेल तर कुणाला तरी डावललं जाणार हे निश्चित होतं. शिवाय भुजबळ यांचा अनुभव दांडगा आहे, त्यामुळे ते पक्षात आणि सरकारमध्ये या व्यतिरिक्तची भूमिका महत्त्वाची भूमिका ते निभावू शकतात.
त्यामुळेही त्यांना मंत्रिपद न देता त्यांच्याऐवजी नाशिकमधून माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली. या कारणांचा आधार घेतल्यास भुजबळ यांना मंत्रिपद का नाकारलं हे आपल्याला कळून चुकतं. आता भुजबळ यावरून मात्र चांगलेच आक्रमक झालेले आहेत. ते आपली नाराजी उघडपणे व्यक्त करतायत. मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय, फेकलं काय, काय फरक पडतो, मला मंत्रिपदं किती आली आणि किती गेली, छगन भुजबळ संपला नाही असा टोला त्यांनी लगावला. तसंच दुखी मेरे मन जहा नाही चैना वहा नाही रहना असं म्हणत छगन भुजबळ यांनी अजित पवार यांची साथ सोडणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. भुजबळांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत भूकंप होणार असल्याच्या चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. आता ही सगळी टीका, रोष बघितल्यानंतर छगन भुजबळ पक्ष सोडणार का असा प्रश्न निर्माण होतोच. परंतु जर सर्वसमावेशक विचार केला तर असं होण्याची शक्यता अगदी एक पर्सेंट असल्याचं आपल्याला दिसून येईल. तो एक पर्सेंट सुद्धा का, तर राजकारणात आपण कुठल्याच गोष्टीचा पक्का अंदाज बांधू शकत नाही. म्हणून शरद पवारांची साथ सोडत छगन भुजबळ यांनी अजित पवारांना निवडलं. शरद पवारांच्या सगळ्या भूमिकांमध्ये साथ देणारे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे हेच ते छगन भुजबळ. महायुतीत टिकाव धरून राहण्यासाठी त्यांनी अजित पवारांना सुद्धा तीच साथ दिली, परंतु तरीही त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाही, कारण यामागं राष्ट्रवादीचा मोठा हेतू असल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार समोर आलं आहे. याचा दावा खुद्द भाजपच्या एका बड्या आमदारानं केला आहे. त्यांच्या दाव्याप्रमाणे छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं नसलं तरी त्यांच्यावर मोठी जबाबदारी देण्यात येणार असून त्यांची राज्यपालपदी नियुक्ती केली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. परंतु त्यांना राज्यसभेवर घेतलं जाणार असल्याच्या चर्चांना त्यांनी स्वतः पूर्णविराम दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार आधी राज्यसभा मागितली तर दिली नाही, लोकसभा मागितली तर दिली नाही, आता विधानसभेत निवडून आलो तर तुम्ही राज्यसभा देतात. इतक्या मोठ्या फरकानं निवडून येऊन आता राज्यसभा स्वीकारणं म्हणजे माझ्या मतदारसंघाचा तो अपमान ठरेल, या शब्दात त्यांनी राज्यसभा नाकारली. यावरूनच ते राज्यपाल पदावर काय निर्व यावरूनच ते राज्यपाल पदावर काय निर्णय घेऊ शकतात याचा अंदाज आपण लावू शकतो. शिवाय मोक्याच्या क्षणी भुजबळांसारख्या मोठ्या नेत्याला राज्यपालपदी नियुक्त करून राज्याबाहेर जाऊ देण्यासाठी पवार तयार होणार नाही. मंत्रिमंडळ विस्तारानंतर भुजबळ हे अधिवेशनाला न जाता थेट आपल्या मतदारसंघात पोहोचले. तर या एकूण पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांच्यासह काही नेते मंत्रिमंडळात स्थान नाही यावरून नाराज असतानाच अजित पवार गायब झाले आहेत. छगन भुजबळ यांचा रोख अजित पवार यांच्याकडे असल्याने ते दूर आहेत का याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या not reachable होण्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. हिवाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. सत्ताधाऱ्यांच्या चहापानानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार कुणालाही भेटले नसल्याची माहिती समोर येत आहे. यातच ते त्यांच्या बंगल्यावर नसल्याचं देखील सांगितलं जात आहे. यामुळं सरकारच्या पहिल्या अधिवेशनाकडे अजित पवारांनी पाठ का फिरवली याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अजित पवार पहिल्यांदा not reachable झाले त्यावेळी त्यांनी फडणवीसांच्या सोबत सकाळी सकाळी शपथविधी उरकला. दुसऱ्यांदा not reachable झाले तेव्हा त्यांनी महायुतीत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता तर पवारांकडे संख्याबळ आहे, उपमुख्यमंत्री पद आहे, प्रतिष्ठा आहे, मग तरीही पवार not reachable का झाले असावेत?
हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. याचं उत्तर छगन भुजबळ हेच असल्याचं कळतं, कारण छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली. मात्र भुजबळांसह त्यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांचा रोख अजित पवारांकडे असल्याचं दिसून येत असून त्यामुळंच अजित पवार अधिवेशनाला हजर नसल्याची चर्चा आहे. आता खरं कारण काय हे अजित पवार यांच्या प्रतिक्रियेनंतर स्पष्ट होईलच. एकंदरीतच छगन भुजबळ हे जरी आता नाराज असले तरी ते पक्ष सोडून देतील अशी शक्यता अजिबात नाही. त्यांनी पक्ष सोडला तर महाविकास आघाडीत जाण्याचा पर्याय ते समोर ठेवणार नाही, कारण महाविकास आघाडीची सध्या परिस्थिती काय आहे हे अगदी स्पष्ट आहे. त्यामुळं विरोधी बाकावर बसण्यापेक्षा ते सरकारची साथ कायम ठेवतील हे यातून कळून चुकतं. समजा त्यांनी पक्षांतर केलंच तर भाजप हा पर्याय त्यांच्यासमोर आहे. किंबहुना एकटे मुख्यमंत्री माझ्या मंत्रिपदासाठी आग्रही होते हे भुजबळ अगदी ठासून सांगत आहेत. त्यामुळं अजित पवारांवर नाराज होऊन भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करण्याचा जास्तीत जास्त निर्णय घेऊ शकतात. पण सध्या पण फक्त सध्या पण फक्त सध्या शक्यता आहे. अर्थात या सगळ्यावर अडीच वर्ष हा उपाय अजित पवार यांच्याकडे शिल्लक आहे. अर्थात पुढच्या अडीच वर्षात अजित पवार छगन भुजबळांना मंत्रिपद देतीलच. आता या विषयावरून तरी छगन भुजबळ आपली नाराजी सोडणार का की नवा मार्ग पत्करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यात अजित पवारांना अपयश आल्यास अजित पवारांचं नुकसान होणार का हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.